भूक लागल्याच्या नंतर काय खावं काय खावं त्याचं वर्णन सुंदर केलेलं आहे. भूक लागल्याच्या नंतर एक रुईचा असणारा चीक. रुई कशाला म्हणतात? रुईचे शब्द आणखी वेगवेगळ्या ठिकाणी सांगितले. रुई आपण त्याला सांबर सुद्धा म्हणतो बरं का, लक्ष करा, सांबराला सुद्धा काही ठिकाणी रुई म्हणतात. किंवा जे आपण रुचिक म्हणतो, रुचिक, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा रुईचा असणारा काही ठिकाणी शब्द सांगितलेला आहे. आणि त्याच्यामधला असणारा जो काही दुधाचा असणारा भाग आहे, म्हणजे सांबर आहे जिला की काटे काटे असतात, त्याला जर असं तोडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामधून सुद्धा दूध निघतं. आणि जी आपण रुचिक आहे, म्हणजे हनुमंतरायाला आपण ज्याची माळ घालतो का नाही, तर त्याच्या पानामधून सुद्धा दुधाचाच असणारा भाग निघतो. या उपमन्यूनं काय केलं, दुधावर प्रेम असल्यामुळं ती रुचिक असणारी समजा किंवा रुई समजा, त्यानं काय केलं, त्याचे पानं खाण्याकरता सुरुवात केली. ते पानं पोटामध्ये गेले. पानं पोटामध्ये गेल्याच्या नंतर शरीराचा असणारा दाह होण्याकरता सुरुवात झाली आणि त्याचे जे हात होते ते हात खात असताना थोड्या वेळानं डोळ्याला असणारे ते असणारे हात लागले. डोळ्याला हात लागल्याच्या नंतर दोन्ही असणारे डोळे त्याचे आंधळे झाले. सायंकाळ झाली आणि सायंकाळ झाल्याच्या नंतर गायी असणाऱ्या, वासरं असणारे, घराकडे असणारे परतत येऊ लागले. आणि परतत येत असताना याला मात्र रस्त्याने येत असताना काही दिसलं नाही. नाही काही दिसल्यामुळं रस्त्यामध्ये असणारी एक विहीर होती, त्याचा पाय निसटला आणि तो विहिरीमध्ये असणारा तो पडला. गायी घरी आल्या, वासरं घरी आले, पण तो उपमन्यू मात्र घरी आला नाही. सहज धौम्य ऋषींनी प्रश्न आपल्या शिष्यांना विचारला, अरे गायी घरी आल्या, वासरं घरी आले, पण उपमन्यू घरी आला नाही, याचं कारण काय आहे? अनेक जणाला प्रश्न विचारला. शेवटी गुरुंनी जड अंतकरण केलं आणि सांगितलं, खरं सांगू का, उपमन्यू ज्या अर्थी घरी आला नाही त्याचं कारण मला असं वाटतं, उपमन्यूने भिक्षा मागून आणली, त्याच्यामधली अर्धी भिक्षा मी घेतली म्हणून त्याला राग आला असेल. पुढं त्याची सगळी भिक्षा मी घेतली म्हणून त्याला राग आला असेल, त्याला परत भिक्षा मी मागू दिली नाही. एवढंच नाही, शेतामध्ये त्याला गायी राखण्याकरता पाठवलं, तिथं सुद्धा त्याला अन्न मी खाण्याकरता दिलं नाही. गाईचं दूध पिऊ लागला, गाईचं दूध सुद्धा पिऊ दिलं नाही.
वासरं दूध पित होते, त्याचा फेस जमिनीवर पडलेला सुद्धा मी त्याला खाऊ दिला नाही. भरपूर बाबतीमध्ये मी त्याला त्रास दिला. मला असं वाटतं माझ्या त्रासाला कंटाळून उपमन्यू आपल्या घराकडे निघून गेला असेल. पण असो, तो घराकडून निघून गेलेला आहे का शेतामध्ये आहे का अरण्यामध्ये आहे, त्याचा कमीत कमी पत्ता तरी आपण काढणं गरजेचं आहे. गुरूंनी शिष्यांना सोबत घेतलं आणि उपमन्यूला असे हाक मारण्याकरता सुरुवात केली. उपमन्यू बाळा, उपमन्यू, अरे कुठं आहेस उपमन्यू, अशी हाक मारण्याकरता सुरुवात केली. आपल्या गुरु महाराजांचा शब्द ऐकल्याच्या नंतर उपमन्यू विहिरीमध्ये पडलेला होता. तिथूनच त्यानं गुरुच्या बाबतीमध्ये हाक मारण्याकरता सुरुवात केली. गुरुदेव, मी विहिरीमध्ये पडलेलो आहे, गुरुदेव मला वाचवा, मी विहिरीमध्ये पडलेलो आहे. गुरु महाराजांनी प्रश्न विचारला, अरे उपमन्यू, विहिरीमध्ये कसा काय पडला बाबा? त्यानं सांगितलं, महाराज मला भूक लागली होती, भूक लागल्यामुळं मी गाईचं दूध पित होतो, तुम्ही ते मला दूध पिऊ दिलं नाही, दुधाचा फेस तुम्ही मला खाऊ दिला नाही, मला भूक लागल्यामुळं रुई म्हणा किंवा सांबराचा असणारा जो भाग दुधाचा असेल तर मी खाण्याकरता सुरुवात केली, त्याची काही पानं खाल्ली आणि माझे हात असणारे मी डोळ्याच्या ठिकाणी पुसले, त्याच्यामुळं मी आंधळा झालेलो आहे. त्याच वेळेला गुरु महाराजांनी बोलण्याकरता सुरुवात केली, अरे उपमन्यू, माझा सांगितलेला शब्द तो ऐकला ना बाळा, आता एक काम कर, तुझी दृष्टी गेलेली आहे, तुझी दृष्टी परत येण्याकरता तू एक काम करायचं. अश्विनी कुमार दोन असणारे देव आहेत, त्या अश्विनी कुमाराची असणारी प्रार्थना करायची. कारण त्याचं कारण एक आहे, किती जरी माणूस ताकदवर असेल आणि त्याला डोळे जर नसतील ना तर काही असणारा कामाचा नाही. ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा एक ओवी सुंदर दिलेली आहे. गरुड आहे गरुड, पण गरुड असून सुद्धा दोन्ही डोळ्यांना आंधळा आहे.
गळ्या गरुडाचे पाखाती दोने गाव.
बघा, गरुड आहे आणि गरुड असून सुद्धा त्याचे दोन्ही डोळे आंधळे आहेत. काही उपयोगाचे आहेत? काही उपयोगाचे नाहीत. पुढं वर्णन केलेलं आहे का आजा कंठीचे म्हणजे शेळीचा असणारा भाग आहे आणि दोन असणारे त्याला खालून असणारे गलुले आहेत. काही जण त्याला स्तन म्हणतात. काही त्याला उपयोगाचे आहेत का? कंठाच्या ठिकाणी असतात, काही उपयोगाचे नाहीत. तसं एक सांगतो, उपमन्यू ताकदवर आहे, चांगला मुलगा आहे, असूनच सुद्धा त्याला आता डोळे नाहीत, पण काही उपयोगाचे नाहीत. गुरुने सांगितलं, उपमन्यू प्रार्थना जर करायची असेल तर प्रार्थना करत असताना तू काय कर वेळा, प्रार्थना करायची असेल तर अश्विनी कुमाराची असताना प्रार्थना कर, कारण हे डोळे जे आहेत का नाही, तर हे डोळे फार महत्वाचे आहेत. या डोळ्यानं इतर काहीतरी पाहण्यापेक्षा देवाची मूर्ती सारखी असणारी पाहणं फार गरजेचं आहे. तुकोबरा एका अभंगामध्ये सुंदर वर्णन करतात. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती,
सदा माझे डोळे जड तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जड तुझे मूर्ती,
जडो सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती.
सदा माझे डोळे जड तुझे मूर्ती, सदा माझे डोळे जड तुझे मूर्ती.
रखुमाईच्या पती सोयरिया, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती, रखुमाईचा पती, रखुमाईचा पती, रखुमाईचा, रखुमाईचा पती सोयरिया. गोड
गोड तुझे रूप गोड तुझे नाम,
गोड गोड तुझे रूप गोरा तुझे नाम.
सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. अश्विनी कुमाराची प्रार्थना त्या उपमन्यूने असणारी केली. अश्विनी कुमार प्रसन्न झाले आणि त्याला दृष्टी असणारी दिली. उपमन्यूच्या बाबतीमध्ये गुरूंना एवढा असणारा आनंदाचा भाग झाला की काय माझा शिष्य आहे, मी सांगितलेलं काम तंतोतंत केलं, पण कधीसुद्धा माझ्या बाबतीमध्ये त्यानं रागराग कधी केलं नाही. सांगितलेलं काम तंतोतंत असणारं केलं. उपजीविका भागवत असताना कधीसुद्धा माझ्याकडे कोणत्या गोष्टीचा हट्ट मात्र धरला नाही. सांगितलेलं काम व्यवस्थितरित्या असणारं ते केलं. हा उपमन्यू म्हणायचा असणारा धौम्य ऋषीचा दुसऱ्या क्रमांकाचा शिष्य आहे. आता तिसरा एक असणारा शिष्य आहे, त्याचं वर्णन केलेलं आहे वेद. पूर्ण असणारं त्यानं शिक्षण घेतलं आणि पूर्ण शिक्षण घेतल्याच्या नंतर गुरु महाराजांची आज्ञा मात्र त्यानं स्वीकार केली आणि आपल्या असणाऱ्या घरी गेला. ग्रस्त आश्रम असणारा तो थाटला, आनंदानं संसार करू लागला. संसार करत असताना त्याचा एक शिष्य आहे, त्याच्या शिष्याचं असणारं नाव सांगण्यामध्ये येतं उतंग. आणि तो उतंग आपल्या गुरु महाराजांची असणारी सुंदर स्वरूपामध्ये असणारी सेवा करू लागला. पण वेदानं काय केलं, अनेक असणारे शिष्य होते, पण शिष्याचा सांभाळ करत असताना कधीसुद्धा कटू शब्द वापरला नाही, कधी जास्त काम करण्याकरता सांगितलं नाही. तुम्हाला जसं राहायचंय तसं राहा. का वेद गुरुच्या जवळ असताना जो काही त्याला त्रास झालेला होता त्याच्यामुळं त्यानं शिष्य मंडळीला मात्र काही त्रास दिला नाही. एक दिवस जन्मेजय आणि पौष्य म्हणायचे असणारे दोन असणारे क्षत्रिय त्या वेदमुनीकडे आले आणि वेदमुनीला बोलण्याकरता सुरुवात केली. आमच्या इथलं जे असणारं पुरोहित्य आहे का नाही, आमच्या इथलं कार्य करण्याकरता, यज्ञ करण्याकरता आम्ही तुम्हाला आमंत्रित करतो, आमच्या असणाऱ्या यज्ञाच्या ठिकाणी असणारा तुम्ही चला. त्यावेळेला वेदमुनीनं त्यांच्या सांगण्यावरून उतंगाच्या बाबतीमध्ये वेगवेगळे असताना काही कार्य कामं सांगण्याकरता सुरुवात केली. सगळे कामं व्यवस्थितरित्या सांगण्याकरता सुरुवात केली. उतंगानं सांगितलं, महाराज तुम्ही या आश्रमाचा सगळा भार माझ्यावर सोपवा, तुम्ही निश्चिंतपणे असणार जा. आश्रमामध्ये कुठलीही गोष्ट जरी कमी असेल तर कमी पडण्याच्या अगोदर ती आश्रमामध्ये असणारी मी त्या ठिकाणी आणून असणारी ती वस्तू सुपूर्त करील, ठेवील. एक दिवस घटना अशी सांगितलेली आहे, अन्न असेल, भाजीपाला असेल, सडा सारवण असेल, प्रत्येक काम असेल, टापटीप ठेवण्याच्या बाबतीमध्ये सगळे व्यवस्थित कामं तो करू लागला. पण एक दिवस त्या वेद मुनीची असणारी जी पत्नी आहे तिच्या मनामध्ये कामानं असणारा संचार केला आणि कामानं संचार केल्याच्या नंतर तिनं सहज विनंती करून त्या उतंगाला प्रार्थना करण्याकरता सुरुवात केली. उतंगा, माझ्या मनामध्ये विकार आलेला आहे, तो विकार पूर्ण करण्याकरता मी मात्र तुला विनंती करते. त्यावेळेला बोलण्याकरता सुरुवात केलं, आई खरं सांगू, भागवतामध्ये सुद्धा, महाभारतामध्ये सुद्धा, शिवमहापुराणामध्ये सुद्धा असणारे 5 स्वरूपामध्ये असणारे मोठे महापातक सांगितलेले आहेत. त्याच्यापैकी तू मला एक पातक करण्याकरता एक ठिकाणी सांगत आहेस. कोणते महापातक आहेत 5 ते ऐका. नंबर 1, पंचोग्र पापाश छल छद्मकारिणः क्रूराः पिशाचा इव निर्दयाशये ब्रह्मस्वपुष्टा व्यभिचारकारिणः सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते. कोणते कोणते महापातक? नंबर 1, ब्रह्महत्या, सुरापानम, स्तेयम, गुरुवांगना गमह आणि विश्वासघात असे 5 महापातक सांगितले. आई, त्याच्यापैकी गुरुची पत्नी म्हणजे त्या शिष्याकरता आईच्या समान आहे. मनामध्ये विकार मात्र अजिबात आणू नये. आई, हे वाईट असणारं आचरण मात्र या ठिकाणी मी करणार नाही. तेवढ्याच वेळामध्ये उतंग असणारा आश्रमाच्या असणारा बाहेर निघून गेला. थोड्या दिवसाच्या नंतर वेदमुनी असणाऱ्या आश्रमामध्ये आले. अंतर्ध्यान दृष्टीनं त्यांनी संपूर्ण पाहण्याकरता सुरुवात केली. तर त्यांना एक गोष्ट त्यांना दिसली, आपल्या पत्नीच्या बाबतीमध्ये काही दोष दिसला, पण दोष दिसून सुद्धा त्या ठिकाणी उतंगाच्या बाबतीमध्ये त्यांचं प्रेम अधिक वाढलं. का? आपल्या पत्नीच्या मनामध्ये विकार निर्माण झाला, पण शिष्यानं मात्र त्या विकारावर सुद्धा असणारी मात केली. नवे नवे काम क्रोध लोभ निमाले ठाईचे. आणि महाराज, काम असेल, क्रोध असेल, लोभ असेल, या शत्रूवर सुद्धा उतंगानं असणारी मात केली. आणि तुकोबारायांनी सुद्धा एका ठिकाणी सांगितलेलं आहे, पर स्त्रिया पर उपकार पर निंदा, पर उपकारी नेने पर निंदा.